हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे सोमवार, तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 4 आणि आमची हानी आणखीन पण जेवलेली नाही आणि इथे पडले बघा कशी अजून झोपले ती. आणि मला अर्जंटमध्ये एक ब्लाऊज आणि 2 साड्या पिको फॉल करायच्या होत्या, त्यासुद्धा करून दिल्या मी आता जस्ट. ते शेअर करायचं होतं पण खूप अर्जंट होतं, त्यामुळे मग ते शेअर करता आलं नाही आहे मला. आणि तर इथे बघू शकताय थोडंसं चिंध्या वगैरे पडलेल्या आहेत त्या, म्हणजे जे कापडाचे तुकडे असतात त्यात ती. तर आता हानीला सगळ्यात आधी उठवते आणि जेवायला देते. आणि माझी थोडीशी Shopping केलेली आहे जत्रेची, तर ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, तर ते शेअर करते. पहिला तर ह्या गद्दूला उठवते. ते गद्दू म्हणून ॲडव्हर्टाईज असेल तर तुम्ही बघितलं असेल तर मला कमेंट करून सांगा. बाबू, ओ बाबू, बाबू बाबू काय आमचा उठत नाही. हानू, ए गुबू, किती गाढ झोपली आणि अशी झोपलेली असली की मला उठू वाटत नाही तिला. तर तिला ना आम्ही दुपारचं फॅन वगैरे लावून देतोय, मग अशी झोपते निवांत. आता लाईट वगैरे पण केलेले आहेत मी आणि इथे पडलेली. तर मी यात्रेतून काय काय घेतलेलं आहे, Shopping काय काय केलेली आहे थोडंसं मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि बघा तुम्हाला माझी Shopping आवडते का काय, आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा आमचा कट्टप्पा आहे ना, खाऊन पण असं ओरडत असतो बघा, कायम अशी आबरू काढत असतो आमची. इकडे आहे बघा कट्टप्पा, कट्टप्पा. आत्ताच ना नुकतीच आमच्या गावची यात्रा झालेली आहे. जे कोणी नवीन ब्लॉग बघत असतील तर हाय त्यांच्यासाठी सांगत आहे मी. आणि थोडीशी म्हणजे थोडीशी म्हणण्यापेक्षा भरपूर अशी Shopping केलेली आहे. तर चला म्हटलं थोडंसं आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करूयात. तर खूप अशी Shopping केलेली आहे मी, इकडे बघू शकताय. आणि आमच्या यात्रेमध्ये मेकअपचं सामान जे आहे ना ते खूप छान आणि रिझनेबल प्राईसमध्ये भेटतं. तर हे आहे माझं पर्सनली Shopping, जे की थोडीफारच आहे. थोडीफार म्हटलं तर 3000 रुपयाची Shopping झालेली आहे माझी. आणि लाज वाटते मला तुम्हाला सांगायला की 3000ची मी जत्रेची Shopping केली. तर चला मी सगळे आयटम्स आणून ठेवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मंडळी, माझी खूप सारी जी Shopping आहे तर ती शेअर करते तुमच्यासोबत. आणखीन पण काही आयटम्स इथे आहेत ते सगळे एक वन बाय वन शेअर करते तुमच्यासोबत. म्हणजे हे सगळी Shopping जी आहे तर ती यात्रेतली आहे. तर चला जास्त वेळ न घालवता शॉपिंगची जी सुरुवात आहे तर ती करूयात. सगळ्यात आधी ना मी पहिल्या दिवशी ज्यावेळेस गेले होते तर मला छान अशा ह्या 2 बरण्या भेटलेल्या आहेत, 100 रुपयाला 2, हां 100ला 2.
आणि हे जे आहेत ना, एक खडे मीठ ठेवण्यासाठी घेतलेलं आहे मी आणि एक आपलं उपवासाचं मीठ, म्हणजे उपवासाला ज्यावेळेस आपण रेसिपी बनवतो तर त्यावेळेला ठेवण्यासाठी अशा 2 बरण्या घेतलेल्या आहेत मी. आता बायकांची Shopping जास्त करून घरासाठीच असते, तुम्हाला माहिती आहे, स्वतःसाठी कमी आणि घरासाठी आणि इतरांसाठी असते. तर हे कपचा सेट घेतलेला आहे, अशा पद्धतीचे आहेत हे कप. आणखीन काढलेले नाही आहेत मी, कारण किचन आपलं पूर्ण झालं तर त्यावेळेला काढेन मी. हे पण 100 रुपयाला भेटलेलं आहे. त्यानंतर ना खूप छान असं कॉकरी म्हणजे कॉकरी सेट पण घेतलेला आहे मी, ते पण शेअर करते. हे जे आहेत बाउल्स आहेत, हे पर पीस 10 रुपयाला असे मी एक डझन घेतलेले आहेत हे 120 रुपयांचे आणि खूप छान आहेत बघा, तुम्ही क्वालिटी इथे बघू शकताय, अशा पद्धतीचे आहेत. आणि ही सेम डिझाईन ना घेतलेले आहे मी. आपले जे क्वार्टर प्लेट असतात म्हणजे नाश्त्याचे प्लेट्स किंवा आपली मोठी डिश असते आणि त्याच्या साईडला जी छोटी डिश असते, चपाती डिश ठेवाय म्हणजे हॉटेलमध्ये चपाती पराठा वगैरे ठेवण्यासाठी असते बघा, तर तशी सेम डिझाईन आहे बघ, इथे बघू शकताय. तर हे 6 घेतलेले आहेत 120 रुपयांना. तर तुम्ही इथे बघू शकताय, खूप छान आहे क्वालिटी डिझाईन. आणि हे सेम डिझाईन ट्रेला पण भेटलेले आहे. तुम्ही हे ट्रे म्हणून वापरू शकताय, शिवाय राईस प्लेट म्हणून वापरू शकता डायनिंग टेबलवर. तर हे तीनही सेम आलेले आहेत. आणि हा ट्रे जो आहे तर तो 40 रुपयाला मिळालेला आहे मला. त्यानंतर ना हे मोठे प्लेट्स आहेत, म्हणजे मोठे डिश आहेत, म्हणजे एका डिशवर मी असे 2 बाउल घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघाल तर एवढं काही कॉम्बिनेशन हे वाटत नाही, म्हणजे वेगळं वेगळं असं दिसतेच व्यवस्थित. तर अशा पद्धतीने घेतलेलं आहे मी एका डिशला 2 आपले हे बाउल्स. तर हे टोटल 6 डिश आहेत, हे 300 रुपयांना मिळालेत मला. आणि याची क्वालिटी म्हणाल तर खूप छान आहे. प्लेटची साईज बघू शकता तुम्ही, खूप मोठी आहे आणि क्वालिटी बघू शकताय आणि खूप छान आहे. तर हे कॉकरी सेट झाला. त्यानंतर ना हा एक मोठा बाऊल आहे, पण हा शेवटी दाखवेन मी, कारण याच्यात माझं थोडंसं किरकोळ सामान आहे त्यात. आणि हा आमचा कट्टपणा खाऊन पुन्हा चाबरू काढतो आमची.
आता इथून पुढची पूर्ण Shopping माझी असणार आहे. तर ह्या दोन हँड पर्स घेतलेल्या आहेत. एक मिनीवाली जी आहे तर ती आपण आठवडा बाजारला वगैरे जातो किंवा आपल्याला थोडेसे पैशाने मोबाईल ठेवायचा असेल तर ही पर्स कम्फर्टेबल वाटते मला, त्यामुळे ही एक घेतली 60 रुपयाला. आणि ही जी आहे ना ह्याला 3 पॉकेट आहेत आणि ही आहे ती 100 रुपयाला मिळाली आणि खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे आणि पाऊच म्हणजे आतले पॉकेट पण मोठे आहेत. त्यानंतर तुम्हाला शेअर करते माझ्या बांगड्या. तर हे 100 रुपयाला एक मिळालं आणि खूप छान मिळालेले आहेत बघा, तुम्ही इथे बघू शकता डिझाईन. आणि मला बाजार म्हणजे बाजार म्हणा किंवा आपली यात्रा किंवा आपण कॉस्मेटिकच्या दुकानामध्ये गेलो तर मी एकतर पर्स बघते किंवा मग नेलपेंट बघते. मला नेलपेंट खूप आवडतात. मी ज्यावेळेस नखं वाढवते तर त्यावेळेस मला नेलपेंट लावावीशी वाटते. त्यानंतर ना हे कंडे घेतलेले आहेत मी, म्हणजे घरी यूज करण्यासाठी, हे बाहेर जाताना घालण्यासाठी घेतलेले आहेत. आणि हे जे आहेत तर ते डेली यूजसाठी घेतलेले आहेत. हे 20 रुपयाला मिळाले आणि ते दुसरेवाले आहेत ते स्टोनवाले ते 60 रुपयाला मिळाले. हे दोन घेतलेले आहेत मी. त्यानंतर ना मी जसं की म्हटलं आमच्या यात्रेमध्ये ना मेकअपचे जे शॉप असतात ना ते भरपूर येतात, त्यामुळे खूप रिजनेबल प्राईजमध्ये सगळ्या वस्तू भेटून जातात. तर हे 50-50 रुपयाला एक लिपस्टिक शेड मिळालेलं आहे. आणि न्यूडवाले आहे ना ते बरोबर माझ्या होटाला मॅच होते आणि मला जास्त करून मी न्यूडच वापरते, म्हणजे लिपस्टिक लावलेली असते पण न लावल्यासारखी दिसणे म्हणजे न्यूड. तर इथे बघू शकताय फक्त होठ आपले ग्लोसी दिसतात, बाकी अदरवाईज लिपस्टिक आपल्या होटाला आहे असं वाटत नाही. त्यानंतर एक डार्क शेड घेतलेला आहे जो की मी साडीवर किंवा कार्यक्रमाला फंक्शनला वगैरे यूज करू शकते, थोडासा डार्क शेड. तर या दोन शेडपैकी तुम्हाला कोणती शेड आवडली हे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण खूप मला लिपस्टिकच्या बाबतीत प्रश्न पडतात. तर हे दोन्ही मिक्स करून आणखीन खूप छान कलर मी झालेला आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि मी असंच लावलेलं आहे होटावर तर तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि ही आहे बीबी क्रीम घेतलेली आहे 50 रुपयांना आणि क्वांटिटी खूप सारी आहे. त्यानंतर ना फिटमीचं फाउंडेशन पावडर आहे, याच्यामध्ये दोन शेड आहेत, एक सिमरी आहे आणि एक प्लेन आहे. हे खालचंवाला आहे ते सिमरी आहे, म्हणजे थोडीशी चमकी असते त्याच्यामध्ये. आणि मी थोडीशी यूज करून बघितलेली होती माझ्या चेहऱ्यावर, तर माझ्या फेसला बरोबर परफेक्ट मॅच झालेलं आहे. पण माझी एक चूक झालेली की मला ह्याच्यात थोडासा पुढचा शेड घ्यायला पाहिजे होता, कारण ही माझ्या स्किनला बरोबर परफेक्टच झालेली आहे. तर पुढच्या शेडने काय होतं, मेकअपचा लुक आपला इनहॅन्स होतो, म्हणजे छान दिसतो, असं वेगळा दिसतो आणि आपण मेकअप केला आहे असं आपल्याला वाटायला लागतं. तर इथे बघू शकताय पूर्ण म्हणजे परफेक्ट माझ्या स्किनचाच कलर आलेला आहे फिटमीचं फाउंडेशन पावडर. त्यानंतर हे जे आहेत ना मी घेणार नव्हते क्लच, तो जो आहे ना एका मुलगीच्या डोक्यात बघितला आणि ते खूप छान वाटलं मला. त्यानंतर हे इयरिंग्स घेतलेले आहेत मी 30 रुपयांना आणि ह्याच्यामध्ये ग्रीन, रेड आणि गोल्डन आणि व्हाईट असे 4 कॉम्बिनेशनचे आहे, कोणत्याही साडीवर वगैरे घालू शकतोय. त्यानंतर ना हे वाला आहे ना, हे जे वरचे जे टॉप्स आहेत ना ते आवडले मला. हे द्राक्षासारखं दिसते ना ते मी काढून टाकणार आहे, रिमूव्ह करणार आहे. त्यानंतर ना क्लचर घेतले, आता उन्हाळ्यामुळे केस वर टाकण्यासाठी, हे 20 रुपयाला मिळालेलं आहे. आणखीन एक आहे तो सुद्धा 20 रुपयाला आणि मगाशी मी जो लटकनवाला दाखवला तो 60 रुपयांना. तर एवढी साडी Shopping झालेली आहे माझी. आणि तो जो मोठा बाउल होता ना तो 120 रुपयांना घेतलेला आहे, ते शेअर करणं राहिलं शेवटी. तर इथे दाखवते माझा बाउल मोठा. आणि चला, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन दिसते त्याला सुद्धा क्लिक करा.